नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 29 फेब्रुवारी गुरुवार. आजपासून तुरीचे भाव वाढण्याची शक्यता कृषी हवामान विभागाकडून आज माहिती आलेली आहे. पण सध्या महाराष्ट्रात तुरीला काय दर मिळतोय पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9400 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे 103 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9800 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथर्डी. आवक आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9900 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8375 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9650 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आहे 67 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7001 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7001, तर जास्तीचा दरसुद्धा 7001. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8550 रुपये, सॉरी 8750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.